स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. नाशिक जिल्ह्यातील पैशाच्या देणे घेणे वरून अपहरण केलेल्या इसमाची सुटका, दोन आरोपी व स्कॉर्पिओ गाडी ताब्यात. दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी इसम नामे निहाल पवार यास करंजगव्हाण, जिल्हा धुळे शिवारात कोणीतरी अज्ञात इसमानी अज्ञात कारणासाठी बळजबरीने काळ्या रंगाचे स्कॉर्पिओ गाडीत बसवून अपहरण केले असलेबाबत वरीलप्रमाणे वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीण येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. वरील गुन्ह्यातील अपहरित इसम व आरोपींचा शोध घेण्याकरिता मदत करण्याबाबत वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याचे पत्र प्राप्त झाले. सदर गुन्ह्याचे गांभीर्य व आरोपीकडून अपहरित व्यक्तीच्या जीवास असलेला धोका पाहून माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत सदर गुन्ह्यातील अपहरित इसम व आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचे एक पथक तयार करून अपहरित इसम व आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने दीपक गायकवाड यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे कवठे महांकाळ येथील अलकुड फाटा येथे संशयितरित्या थांबलेले आहेत. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे कवठे महांकाळ येथील अलकुड फाटा येथे जाऊन अलकुड फाटा येथील बंद मका फॅक्टरीच्या आवारात सापळा लावून थांबले असता फॅक्टरीच्या आवारात एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ चारचाकी वाहन थांबलेले दिसले. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सदर ठिकाणी जाऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने पळून जाण्याची संधी न देता गाडीतील इसमांना खाली उतरा असा इशारा केला असता दोन इसम खाली उतरले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव, गाव विचारता त्यांनी त्यांची नावे शरद बाळासो गलांडे, वय बावीस वर्षे, राहणार रेल्वे स्टेशनजवळ रांजणी, तालुका कवठे महांकाळ, शंकर दत्तात्रय गिड्डे, वय बावीस वर्षे, राहणार राजपूरवाडी रोड, करोली टी, ता. कवठे महांकाळ अशी सांगितले. सदर स्कॉर्पिओ गाडीची पाहणी केली असता सदर गाडीच्या पाठीमागील बाजूच्या सीटवर एक इसम घाबरलेल्या अवस्थेत बसलेला दिसला. सदर इसमास खाली उतरून त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव निहाल सुभाष पवार, वय तेवीस वर्षे, राहणार अंजनाळे, जिल्हा धुळे असे सांगितले. सदर इसमाकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की शरद गलांडे व शंकर गिड्डे यांनी करंजगव्हाण, जिल्हा धुळे शिवारीतून आर्थिक देवाणघेवाण करून बळजबरीने स्कॉर्पिओ गाडीतून त्याचे अपहरण करून त्याचे सुटकेसाठी त्याचे घरचे लोकांकडे फोनवरून पैशाची मागणी करत होते. त्यानंतर अपहरित इसम निहाल पवार यास सुरक्षितरित्या ताब्यात घेतले. सदर अपहरित इसमांचे नातेवाईक यांनी त्यास ओळखले असून यावरून वरील नमूद आरोपी हे सदर गुन्ह्यातील असलेबाबत निष्पन्न झाले. सदर गुन्ह्यातील अपहरित इसम, आरोपी व स्कॉर्पिओ गाडी पुढील तपास कामी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीण करीत आहेत.